हॅलो, जय श्रीकृष्ण. कसे आहे सर्वजण? आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या कृष्ण भगवानची ची स्नान आणि पूजा. आजचा माझा हा ब्लॉग आहे, फर्स्ट ब्लॉग आहे, तरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट करत जा. चला तर जय श्रीकृष्ण. सर्वप्रथम आपण कृष्ण भगवानला घेतलेला आहे. हां, त्यांच्या अंगावर थोडं थोडं दूध ॲड करायचं. माझे दोन्ही मुलं बसलेले आहे माझ्यासोबत पूजा करायसाठी, देवाला स्नान कसे घालतात ते बघायसाठी. नंतर थोडं दही टाकायचं. हां, आपल्या हातानं ते व्यवस्थित देवाच्या लावून घ्यायचं. आणि कृष्णा बघा थोडं थोडं दूध देवाच्या अंगावर टाकणार आहे. अशा प्रकारे आम्ही देवाचं स्नान करत असतो. आता माझ्या दादूनं पण टाकलेलं आहे. नंतर गरम पाण्यानं देवाच्या अंगावर पुसून काढायचं आणि धुवून काढायचं देव.
आई.
हो बाळा. बघा आता थोडं गरम पाणी घ्यायचं आणि देवाच्या अंगावर सोडायचं. जास्त पण गरम नसते बरं, आपल्याला जसं आवड असते तसंच देवाचं पण ठरवायचं असते आपल्याला पाणी. नंतर एक रुमाल घ्यायचा आणि देवाचा अंग स्वच्छ ठेवायचं.
आई आई.
हो बाळा. आता आम्ही रुमालानं देवाच्या अंग पुसून काढलेलं आहे, एकदम साफ. तशाच प्रकारे देवा दुसऱ्या देवाची मी पूजा करून घेणार आहे आणि स्नान करून घेणार आहे. त्यांना पण आंघोळ घालायची असते. ते कृष्ण भगवान आहे, चक्रधर स्वामी आहे, यांची अशा प्रकारे सेवा करायला लागते.
आई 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 आई.
हम्म, हम्म. माझे मुलं मधामधात करत असतात, त्यांना फार आवड आहे म्हणून ते येऊन बसतात माझ्यासोबत. आणि चालूच ते, आई आम्हाला करू दे, बाबा आम्हाला करू दे, असं त्यांचं चालू असते. आता हे देव एकदम साफ झालेले आहे. आता अष्टगंध आणि अत्तर आणि तेल हे देवाला लावायचं आहे आता अंगाला. हे अत्तर आहे, हे थोडं मिक्स करायचं आणि तेल हे लावून झालेलं आहे आपलं. नंतर थोडं डोक्याला अष्टगंध टिक्का लावायचा आहे देवाला. बघा तुम्ही, अष्टगंध लावणं झालेलं आहे आपला देवाला.
आई आई.
आता हे आपण मंदिरात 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 जाय ठेवणार आहे देवाला. हरिकेश म्हणतात, बोलतो ना तर मला कळत पण नाही. आता देवाची अशी मंदिरात व्यवस्था केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता हे सकाळची पूजा आमची सहा वाजेची होऊन झा झालेली आहे, कारण सका ज्या दिवशी देवाला स्नान घालायचं असते त्या दिवशी सकाळी लवकर स्नान घालायचं असते. पाच वाजतापासून सर्व देवाचं झालेलं अस पाहिजे.
आई.
आता थोडासा मी उपहासासाठी देवाला प्रसाद पेढाच ठेवलेला आहे. नंतर बाहेर आलेली आहे, तर बाहेरची आमचं झाडू पोतू झालेला असतो, तेव्हा अशी मी थोडी स्वस्तिक वगैरे काढत असतो दरवाजावर.
इकडे स्वस्तिक काढता म्हणून स्वस्तिक काढते. नंतर इकडे कोणी हळदीचा लेप वगैरे कोणी लावत नाही, तर स्वस्तिक काढत असतात. आम्ही स्वस्तिक काढते आणि आंघोळ हे आणि रांगोळी काढते.
I I I
आंघोळ येली माझ्या तोंडात, माझ्या तोंडामध्ये शब्द अलग अलग येतात, त्याच्यासाठी तुम्हाला सॉरी. आता मी रांगोळी काढलेली आहे. ही छाप्याची किंवा आपल्याला जशी वाटेल तशी मी रोज काढते, जशी आपल्याला सुचेल किंवा वेळ पाहून असते. पण रोज माझ्या दारी रांगोळी असतेच, असं नाही की नाही. नंतर ही अशी पूजा करून घ्यायची, जे आपली पटापट असते ते सकाळी होऊन जाते. नंतर आपल्याला टिफिन वगैरे करावं लागतं, मुलं पण शाळेत जातात, फास्ट करावं लागते सर्व सकाळची योजना. नंतर आता तुळशीची पूजा असते, ते तुळशीची पूजा झालेली आहे. सात वाजेपर्यंत माझं हे सर्व देवाचं आटपून झालेलं आहे. नंतर मी इकडे आमचे शिवाजी महाराजला त्यांना पण रोज फूल आणि थोडंसं हे करत असते, सुगंधासाठी अगरबत्ती ठेवत असते. आणि इकडे आहे शिंगोळे आणलेले आहे, ते शिंगोळेला एक शिट्टी मारून आपल्याला खायसाठी मस्त आहे. थोडं नमक ॲड केलेलं आहे त्याच्यात आणि एकच शिट्टी मारून कुकरमध्ये ठेवायची, नंतर ते तयार होतात. त्याच्यानंतर मी तुमच्या साईड शेअर करणार आहे. मोप आणलेला आहे मी, स्टीलचं आलेली आहे बॉडी त्याची. आता बघा तुम्ही कसं आलेलं आहे, एकदम मस्त आहे, पिंक कलरचा आलेला आहे हा मोप. त्याची बॉडी एकदम कडक आहे आणि हे स्टीलचं पण छान आलेलं आहे. आता बघूया किती दिवस कसा निघतो. आमचा दादू तर त्याच्यासोबत खेळून राहिला, केव्हाचा म्हणून राहिला मला उघडून दे उघडून दे. त्याला म्हटलं होतं थांब थांब, तर नाही, त्यांनीच तो खोका उघडून ठेवलेला आहे. आता ही बॉडी हा वरचा कागद काढून टाकलेला आहे. हे पण स्टीलचं आलेलं आहे आणि दोन त्याच्यासोबत ते लेअर आलेले आहे पुशाचे. बघा तुम्ही, छान आहे. माझा एक होता ऑलरेडी, तो तुटलेला आहे, दोन तुटून गेलेले आहे, कारण ते ऑनलाईन मागवलेले होते, चांगले नाही आलेले. आता मी हा सेलवरून घेतलेला आहे, आता कसा निघते बघूया. तशी कोणाची गॅरंटी आहे कसे निघता म्हणून. हे तर प्लास्टिकच आहे, बघू शकता तुम्ही, पण छान आहे, मला वाटलं आवडला. बरं, तुम एवढंच माझा आजचा ब्लॉग आहे. कसा वाटला कमेंट करा आणि शेअर करा, लाईक. जय श्रीकृष्ण, बाय.